गुड मॉर्निंग दाजी, येऊ का म्हणलं?
Good morning, good morning, welcome. या या या.
का सकाळी सकाळी कोणावर इंग्लिश झाडताय? अगं तू आहेस वय, ये ना ये, बोल काय म्हणती?
अगं मला तुला लई महत्वाचं विचारायचंय, पण
अगं विचार ना. आओ जरा उठा, आम्हाला जरा ना प्रायव्हेट मध्ये खाजगी बोलायचंय. तुम्ही तिकडे जा आणि गायींना चारा वगैरे करा, उठा.
अगं पण मी
हम्म
हे बरं आहे, आपलीच मोरीन थांबलो असतो.
ये ग बस. गेले ते, आता तुला काय विचारायचं ना विचार.
मी ना लग्नाचा खूप विचार केला, तुला सांगायला हरकत नाही. माझ्या ना लाईफमध्ये खूप वाईट वाईट अनुभव आलेत बघ. लग्न अगोदर हात लावायला नाही दिला ना लगेच पाठ फिरवतात. मुलं तर मुलं, लग्न झालेली पण तसलीच. पोरीला बघितलं नाही की तोंडाला पाणी सुटतं. सगळी मेली सारखीच.
अगं असं काही नसतं ग, लग्न म्हणजे विश्वास, तडजोड. हे बघ सगळेच पुरुष काय सारखे नसते, पण आता मी काही बाकीच्यांचं नाही सांगू शकत, पण आमचे बागायतदार आहे ना ते फक्त माझेच आहेत, मला गॅरंटी.
लागली पैस.
पैज आणि कशाची?
जर दाजी दुसऱ्या बाईच्या नादी लागले तर तू माझ्या आईला जाऊन गप गुमान सांगायचं की तिच्या लग्नाची घाई करायची नाही.
आणि जर ते दुसऱ्या बाईच्या नादी लागले नाही तर तुझ्या आई म्हणून तिथं गपगुमान लग्न करायचं. लागली पैज?
लागली.
अरे संपली की नाही अजून कापूस कोंड्याची गोष्ट? का यार झऱ्या मारूनच चार्जिंग संपिता माझी?
अजून फक्त पाच मिनिटे दाजी.
हायच का अजून? चालणारच आहे का? बागायतदार मारा यार झऱ्या. चायला.
काम कर, माझा नंबर दाजींकडे नाही, तू दाजींचा नंबर मला दे. मी त्यांना हाय मेसेज पाठवते, त्यांचे कोड आपोआप चालू होईल. त्यांचा जो मेसेज येईल ना तो मी तुला फॉरवर्ड करते आणि मी जो सेंड करते ना तोही तुला पाठवते. तर ठरलं मग, तू सांभाळ तुझा भागीदार.
हम्म चालेल.
चल येते मी.
हम्म
चला दाजी, येते मी, भेटू परत पुढच्या वेळेस नक्की.
बाय बाय बाय. अरे काय गुराळ चाललं होतं एवढ्या वेळ? हा इथं झाऱ्या मोडायची वेळ आली ना यार, झाऱ्या मारू मारू काय चाललं होतं की एवढं?
हो असतं आमच्या बायकांचं, तुम्हाला काय लागतं पंचायती, काम करा आपलं.
हा काम इतकं काय होयात? ओ मस्त जेवण झालं बरं का आज. आयला कोणाचा मेसेज आला?
अं, हाय मी हेमा. कोण इकडे? ते हाय, पण ही हेमा म्हणजे कोण हाय?
सांगितले ना, हेमा हेमा म्हणतात मला.
पण मी नाही ओळखत कोणत्या हेमाला.
पण मी ओळखते ना तुम्हाला. जेव्हापासून तुम्हाला गावाच्या बाजारात पाहिलंय ना मी, तेव्हापासून झोपच लागत नाही. नुसतं अंग तापलंय, चक्कर येतीये, गरगरतंय.
उलटी होती का?
तुम्ही म्हणत असाल तर होईन की.
अगं बाबो, ओ हेमाबाई, माझ्याकडे नाही, तुम्हाला आता थेट डॉक्टरकडे जावं लागत आहे. शेंट.
गेलते ना मग, मस्त मेल्याने तपासू तपासू घेतलंय.
आणि मग काय म्हणले डॉक्टर?
ठोके कमी पडतात ते.
काय?
हृदयाचे ठोके कमी पडलेत म्हणे. अशा अवस्थेत ठोके वाढवण्यासाठी प्रयत्न करायला सांगितलंय.
मग मी काय हातोडी घेऊन बसलो का इथं? आणि असं काय पाहिलंय तुम्ही माझ्यात? खरंच सांगता का? मोकार उगा टेपा लावित आहे मला शेंड.
आता तुमच्यापासून काय लपवायचं? तुमच्या लग्नासाठी तुम्ही ज्या पाच पन्नास पोरी पाहिल्यात ना, त्यातलीच मी एक. तुम्ही पाहायला आले होते ना, तेव्हा तुमचं राजवीर रूप पाहून मी फिदाच झाले तुमच्यावर. आणि तुम्ही पहिल्या झटक्यातच मला पसंत केली.
मग कुठं माशी शिंकली बा डन.
मग मी येडीने असा विचार केला की हो, एवढा राजेशाही माणूस नवरा केल्यास घरातील बाहेरची सगळी कामे मलाच करावी लागतील, म्हणून तुम्हाला नकार दिला. आणि गावातलं एक पेतार मरकुतडं गळ्यात मारून घेतलंय, तिथेच मी फसली.
म्हणजे म्हणजे शेंड.
अहो तशी मी लई वेळा तुम्हाला घरीदारी मरमर राबताना पाहिले. तुमची ती बायको बायको कसली मरकुटी म्हैसच ती निवड फटकळ मारून बसती. आणि तुम्ही बिचारे घर झाडून घे, गुरावर पानांना शेणकूर करून परत वावरात राब राब राबता, आठवडाभर बाजारात बायको मागे वजे उचलत हिंडता.
गावात तुम्हाला किती मानपान आहे. अहो कितीतरी वेळेला मी तुम्हाला भांडे घासताना आणि धुणे धुताना पण पाहिलंय. हम्म. तेव्हा मला आता लईच पस्तावा होतोय, पण आता मला ती चूक सुधारायची आहे. मी आता तुम्हाला स्पष्टच विचारते का तुम्ही मला अधूनमधून तुमची सेवा करायचा चान्स देतान का? मी फार सुकून चालले हो.
बाई बाई मग त्याला मी काय करू?
बागायतदार ना तुम्ही, वळवा की थोडं पाणी आमच्याकडं.
काय
माझ्या सुकलेल्या वावरात तुमच्या पाईपलाईनचं पाणी आल्यावर माझं शिवार फुलून कसं टवटवीत होईल.
बाई, आता तुम्हाला काय सांगावा, आमच्याच पाईपलाईनचे जरा वांदे येत. इथं आमचं वावर भिजवता भिजवताच पाणी तळगाठीत आहे आणि तिथं तुमचा आणि एक्स्ट्रा लोड कुठं झेपायला जमन आम्हाला. सेंड
निदान ठिबक तरी.
हा का बाबा, हो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय बाई, असं नका करू.
मग तुम्ही सांगा मी काय करू. तुम्ही सांगान तिथं, सांगान तशी आणि सांगान तवा मी यायला तयार आहे. तुम्ही फक्त सांगा की.
नाही तुम्ही मस्त येता नो, पण तुम्ही भेटायला येताय हे कळल्यावर आमची मरकुटी म्हैस जर आली अंगावर, मला घेतलं शिंगावर, मग माझ्या दाताचा भात आणि हाडकाचा खुळखुळा होईन, त्याचं काय तुम्हाला माहीत नाही. आमचा बिबड्या कसा फोडितो मग. हा शिवायला सुई दोरा नाही, दाबन आणि सुतुळीच लागती मग. हा
एवढं घाबरता का बायकोला? मग बाकी सगळं काम घाबरत घाबरत होत असेल काय? अहो त्यात काय बी मजा नसती. जरा मोकळी ढाकळी करा की कुस्ती.
मोकळी ढाकळी कुस्ती ती कशी असती शेंड?
अशी कुस्ती की जिच्यात जिंकणारा तर मोकार खुश होतोच, पण हारणाऱ्याचं बी पुरेपूर समाधान होतं.
पण त्याला आखाडा
या ना पांडवाच्या मळ्यातल्या झाडाखाली, कोणी बी नसतंय. या आता तासाभरात, मी तुम्हाला ओपन चॅलेंज देते.
Open challenge? तुझ्या या ओपन चॅलेंजला मी तिथे येऊन ओपन चॅलेंज देतो. <laughs> पाहिला आमचा बिबट्या खाऊन पसार झाला काय नू. चला बागायतदार सुटा इथून लवकर. <laughs> पहिलं वाण आला ग, पहिलं माझीच नजर लागायची. पहिलं वाण.
पहिलवान कुठे निघाला आज कुस्ती खेळायला?
कसली कुस्ती?
नाही तुम्ही एवढं रंगात गाणं म्हणताय ना म्हणून विचारलं.
<laughs> असं होय.
का तुम्हाला काय वाटलं?
मला मला कधी कोणी कवा नाही, मला काय नाही वाटलं. हा गो सांगायचंच राहिलं तुला, मला आहे ना एक ठिकाणी ना अर्जंट जायला लागतंय, त्यामुळे तू कुठं जायचंय हे विचारून ना आडकाठी लावू नको.
आत्ता?
हा हा आत्ताच जावं लागतंय. मी जर गेलो नाही ना एखाद्याच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण होईल, त्यामुळं हम ये जाना पडेगा, मला गेलंच पाहिजे, मला जायला लागतंय. I must go.
अजून कसे नाही आले दाजी? आत्तापर्यंत यायला पाहिजे होतं. फोन लावून बघते.
फोन बंद. ताईला करते. हॅलो ताई, काय ग अजून पत्ता नाही दाजींचा, कुठे आहेत ते? मगाशीच निघालेत. अगं अजून आले नाहीत. बरं बरं ये.
हे आले नाहीत का काही अजून?
अगं कधीपासून वाट बघते,
अगं मग अशी अर्जंट मध्ये गाडीला किक मारून निघालेत, मला वाटलं आता पण पोहोचले असतील.
फोन लावते तर बंद येतोय.
थांब मी करून बघते.
बघ
आता बाई या माणसाचा फोन बंद आहे. थांब येतील ते, काहीतरी करू आपण.
कुठून
काय करावं ग?
बघ बाई, फोन पण बंद करून ठेवला अशाच टायमिंगला. असं असतं.
ओय महिला मंडळ, काय फोन लाविता काय? बया, बया, बया. लय फोन लावले काय ना अयो. हा आले की नाही मग दाजी? होय ना, तुम्ही काय राव माणसाला येड्यात काढायचं काम करता राव? हा? अगं बायको, तुझा व्हायच्या संग ज्या विश्वासाने पैज लावली ना, का माझे बागायतदार तसे नाहीत बुवा, तेव्हाच मी जिंकलो, कळलं ना? हा अ मंजळबाई, तुम्हाला लग्न करायचं असलं तर करा, नाही तर नका करू. आमच्या संसारात काडी नका टाकू. ओ राणी सरकार, चला आपल्या राजवाड्यावर जाऊ. हा यायचं का?
थांबा, ये मंजुळा, ये टेढ़ा है कुरकुरिया पर मेरा है.
<laughs> लयच भारी बोलली राव. <laughs> नमस्कार मंडळी, आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा
आणि लग्न करायचं की नाही ह्याचा विचार नक्की करा.
लाईक करा, शेअर करा
आणि आमच्या Star Marathi Media यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा चालू नवरा.
सबस्क्राईब करा.
खतरनाक बायको.
खतरनाक.